50, 300.
ओके ओके.
त्याचप्रमाणे आता ही एक जवळपास 500 रुपयाला हा मोठा आकाशकंदील आहे.
मोठा आकाश खूप मोठा आहे.
बरोबर.
आणि हे बॉक्स मधले, हे बॉक्स पॅटर्न मधले?
याचे 250पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
अच्छा, 250 पासून स्टार्ट आहे.
हां, वेगळ्या वेगळ्या व्हेरायटीज आहेत.
आणि तुमच्याकडे होलसेल रिटेल दोन्ही?
होलसेल रेट दोन्ही पण.
अच्छा, खूप रिजनेबल आहे यांच्याकडे, करू शकता.
83 लाईट 157 फूट 600 रुपये.
170. Okay okay. आणि
164 लाईट 147 फूट 450 रुपये. 157 550. म्हणजे जसं लाईटचे व्हरायटी चेंज झाले त्याप्रमाणे रेट चेंज झालेले आहे.
व त्याप्रमाणे रेट चेंज.
हे 208 फूट आहे 550 रुपयाला.
समजा कोणी बल्क क्वांटिटीमध्ये घेतलं तुम्ही रेट कमी करताल ना?
हो हो हो, नक्की नक्की नक्की.
Okay okay
हे 207 फूट 550 रुपयाला.
okay. डझन
हे 125 रुपयामध्ये एक डझन.
हे 125 रुपयात बघा किती छान आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत.
वेगवेगळे कलर आहेत बघा यामध्ये, सिल्वर आणि रेड कलर आहे, ह्याच्यात मल्टी कलर पण आहे. खूपच छान आहे. याचा काय रेट आहे?
ब्राऊन 125 रुपये.
6 पीस येतात 60 ते 65 रुपयामध्ये.
तर हे लाईटवाले आहेत बघा.
हे लाईटवाले खूपच छान आहे. ह्याचा काय रेट आहे?
हा 30
लाईट खूपच छान आहे. तुम्ही पण ती म्हणजे आता पिक करून देणार इथंच म्हणजे
5 स्टेजमधली आहे 250 रुपयाला. त्याचप्रमाणे अशी एक 4 स्टेजमध्ये पण येते एक.
अच्छा. नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहे उल्का नगरीमध्ये आणि बघू शकता तुम्ही आता इथं आकाश दिवे वगैरे लावलेले, छान शॉप आहे यांचं. आणि ओके, तुम्ही ह्याचे रेट सांगू शकता का आकाश दिव्याचे काय काय?
हो, नक्कीच ना.
हे स्टार कसं आहे?
बघा, स्टार हा आपल्याला 150 रुपयाला आहे. 150 पासून 120 पासून सुरुवात आहे.
ओके ओके Okay okay.
तसेच हे वूडमधले आहेत आपल्या इथे.
मला प्रत्येक म्हणजे कोणकोणत्या ह्याचं काय रेट आहे तेवढं सांगा फक्त.
हे बघा, हे 150ला स्टार्ट होतं इथनं, 150, 300.
ओके Okay okay.
त्याचप्रमाणे आता ही एक जवळपास 500 रुपयाला हा मोठा आकाशकंदील आहे.
मोठा आकाश दिवा खूप मोठा आहे, छान आहे आणि
बरोबर. हो हो, <laughs> बघायला चालू आहे. आणि त्याप्रमाणे जसा 250 रुपयाला शिवाजी महाराजांचा जो आहे आपला इथे त्याचे 250 रुपये.
खूपच छान आहे, खूप सुंदर आहे हा आकाश दिवा. हो खरं. आणि याच्यावरती शिवाजी महाराजांचे पण फोटो आहेत ह्या आकाश दिव्यावरती आणि खूप सुंदर असा आकाश दिवा आहे हा.
आपले एक जवळपास 350 रुपयाला खूप सुरेख.
हा 350ला आहे, खूपच छान आहे. बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये गोल्डन आणि रेड कलर दोन्ही पण आहे आणि चमक आहे त्या आकाश दिव्यावरती खूप छान अशी. आणि हा
हा 250 रुपयाला आहे.
250 मध्ये आहे बघा, खूप छान.
मोठ्या साईजमध्ये आहे हा. आणि
आणि आकाश दिवे खूपच छान आहे यांच्याकडे, खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
बघू शकता.
दिवाळी हंडी 400 रुपये.
हा 400ला आहे बघा. हॅपी दिवाळी लिहिलं आहे याच्यावरती. महालक्ष्मीचा फोटो पण आहे. खूप छान आहे. आणि हे बॉक्समधले, हे बॉक्स पॅटर्न मधले?
याचे 250पासून स्टार्ट आहे याच्यामध्ये.
अच्छा, 250 पासून स्टार्ट आहे.
हां, वेगळ्या वेगळ्या व्हेरायटीज आहेत.
आणि तुमच्याकडे होलसेल रिटेल दोन्ही?
होलसेल रेट दोन्ही पण.
अच्छा, खूप रिजनेबल आहे. यांच्याकडे लाइटिंग वगैरे पण आहे. आणि आकाश दिवे तर तुम्ही बघता त्याचं किती छान आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत त्यांच्याकडे. हा शिवाजी महाराजांचा पण आहे. ठीक आहे, बघूया आपण आता अजून अजून मी तुम्हाला आकाश दिवे दाखवतो आतमधले. हा पण छान आहे. याची काय प्राइस आहे?
हे 300 रुपयाला आहे.
हा 300ला.
हा 250ला.
हा 250. किती छान आहे बघा.
हा 250ला.
250 रुपयामध्ये खूप रिजनेबल रेटमध्ये यांच्याकडे आहे आकाश दिवे. खूप मोठे मोठे, कमी रेटमध्ये खूपच छान लाइटिंग वगैरे पण आहे, आकाश दिवे पण आहे यांच्याकडे.
हा एक 225 रुपयाला.
आणि हा पण एक शिवाजी महाराजांचा आहे बघा. ह्याचा काय रेट?
225 रुपये.
फक्त 225 रुपयाचं बघा. खूपच छान रिजनेबल रेटमध्ये यांच्याकडे. आणि होलसेल आणि रिटेलर राहते. तुम्हाला म्हणजे शॉप जर टाकायचं असेल किंवा छोटं मोठं स्टॉल लावायचा असेल तर तुम्ही यांच्याकडून परचेस करू शकता. आणि आता आपण लाइटिंग बघूया. हा लाईट पण भेटतो का असा?
हो, हा पण लाईट मिळतोय 150 रुपयाला लाईट.
150 मध्ये बघा किती छान.
100पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
अच्छा, ओके. आणि लाइटिंगचा मला एकदा रेट सांग.
लाईटिंग तर 94 फूट 112 लाईट.
किती? 94 फूट आहे का? काय रेट याचा?
94 फूट 112, याचा 500 रुपये.
500 रुपये रेट आहे बघा.
त्यानंतर 183 लाईट 157 फूट 600 रुपये.
170. Okay okay. आणि
164 लाईट 147 फूट 450 रुपये. 157 550. म्हणजे जसं लाईटचे व्हरायटी चेंज झाले त्याप्रमाणे रेट चेंज झालेले आहे.
व त्याप्रमाणे रेट चेंज.
हे 208 फूट आहे 550 रुपयाला.
समजा कोणी बल्क क्वांटिटीमध्ये घेतलं तुम्ही रेट कमी करताल ना?
हो हो हो, नक्की नक्की नक्की.
Okay okay
हे 207 फूट 550 रुपयाला.
ओके.
हे 210 फूट 750 रुपयाला.
छान.
असे वेगवेगळ्या प्रकारचे आहे. छोट्या काही 30 फूट, 14 फूट, काही 27 फूट आहे. हे 100-100 रुपयाला सिंगल कलरमध्ये.
बघा, सिंगल कलरमध्ये पण आहे यांच्याकडे.
40 फूट, 50 फूट असे आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईजचे.
40 आणि 50 फूटमध्ये आहे. खूप छान छान कलर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लाइटिंग आहे त्यांच्याकडे. इथं रेट पण दिलेत बघा. मी तुम्हाला लाइटिंग दाखवतो त्याच्या इथं रेट पण टाकलेले आहेत त्यांनी.
हे तुम्ही ऑफिससाठी, घरासाठी यूज करू शकता लाइटिंग. आणि आकाश दिवे पण आहे बघा, हे छोटे पण आहे त्यांच्याकडे. ह्याचा काय रेट आहे?
त्याचा 75 रुपये एक डझन.
हे बघा, फक्त 75 रुपयामध्ये 12 आहेत बघा, 12 पीस आहेत ते, एक डझन.
125 रुपयामध्ये एक डझन.
हे 125 रुपयात बघा, किती छान आहे.
त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत,
वेगवेगळे कलर आहेत बघा यामध्ये, सिल्वर आणि रेड कलर आहे, ह्याच्यात मल्टी कलर पण आहे. खूपच छान आहे. ह्याचा काय रेट आहे?
ब्राऊन. 125 रुपये
125 रुपयामध्ये फक्त.
एक डझन.
खूप छान आहे, खूप छान.
किलोमीटर.
आणि अजून ते वर्क म्हणजे अजून तयार करतायत, अजून दिवाळीला 8 दिवस आहे अजून ते. एक मिनिट, ही पंत्यांची लाइटिंग पण आहे बघा यांच्याकडे, खूप छान आहे. हे बघा, हे पाणी टाकून पण हा दिवा चालू होतो बघा, बघू शकता तुम्ही किती छान दिवा आहे हा. ह्याचा काय रेट आहे?
एक 60-65 रुपयापर्यंत सहा येतात ते
अच्छा, 60-65 मध्ये सहा पीस येतात 60 ते 65 रुपयामध्ये.
सहा. तर हे लाईटवाले आहेत बघा.
हे लाईटवाले खूपच छान आहे. ह्याचा काय रेट आहे?
हा 30 रुपयाला.
हा 30 रुपयाला लाईट बघा, किती छान आहे, किती सुंदर. त्याच्यामध्ये तुम्हाला सेल वगैरे काही टाकायची गरज नाही आहे, ऑलरेडी त्यात टाकलेले सेल वगैरे. आणि हा पाण्यावरचा दिवा पण आहे,
कंटिन्यू 36 तास चालतात हे. कंटिन्यू चालवायचे असेल 36 तास चालतात.
हे कंटिन्यू चालू शकतात 36 तास. आणि हा लाइटिंगचा बॉक्स आहे बघा, पूर्ण बॉक्स जर घ्यायचा असेल तर काय रेट पडेल?
584 रुपयाला.
584 मध्ये हा बॉक्स आहे बघा.
आणि हा 752मध्ये.
आणि हा 752 मध्ये.
याचा लाईट चांगला आहे,
लाईट खूपच छान आहे. तुम्ही पंथी म्हणजे आता तुम्ही बघतात खूप दिवाळीमध्ये दिवे विझतात वगैरे वाऱ्यामुळे, तर तुम्ही अशा ठिकाणी हे लाईट्स ठेवू शकतात तिथे.
त्याला ऑन ऑफ करता येईल आपल्याला.
ह्याचा काय रेट आहे तोरण लाइटिंग?
हे तोरण आहेत, मल्टी कलरमध्ये आहेत आणि सिंगल कलरमध्ये आहे.
अच्छा,
सिंगल कलरमधलं 350 रुपयाला आणि मल्टी कलर 400 रुपये.
Okay okay okay.
आणि इंडियन आहे.
इंडियन आहे म्हणजे त्याच्यात आपण रिपेअर करू शकतो त्याला, काही खराबही झाली तर.
हो हो,
आणि ह्याचं वॉरंटीचं वगैरे कसं आहे लाइटिंगचं?
नाही, वॉरंटी नाही, वॉरंटी येत नाही. आपण जे इथे चेक करून दाखवणार, वॉरंटी वॉरंटी देऊ शकत नाही आपण याला.
वॉरंटी, अच्छा, हे चेक करून देणार. हां,
व्होल्टेज वगैरेचा इश्यू असला तर.
अच्छा अच्छा, ओके ओके. तर वॉरंटी नसणारे पण ते तुम्हाला चेक करून देणार इथंच, जे तुम्ही लाइटिंग वगैरे घेताना ते चेक करून देतील तुम्हाला आणि तसं तुम्ही वापरू शकता. कारण आता वायरी हल्ली खूपच नाजूक आलेल्या आहेत, पण ते चेक करून देणार तुम्हाला.
हे बघा, हे ह्याचं काय रेट आहे?
हे 5 स्टेजमधली आहे 250 रुपयाला. त्याचप्रमाणे अशी एक 4 स्टेजमध्ये पण येते.
अच्छा,
एक स्टेप होऊन जाईल, याचं 4 4 स्टेपमध्ये पण येते.
मग त्याच्यानुसार रेट वेगवेगळे आहेत का?
तर त्याच्यानुसार रेट आहे. हे 200 रुपयाला 4 स्टेजवाली, 250 रुपयाला 5 स्टेजवाली.
अच्छा, Okay okay okay. खूपच छान आहे बघा लाइटिंग, म्हणजे
परत ह्या 12 फूट
12 फूट लाइटिंग आहे बघा ही.
12 फुटाला 100 110 रुपयापर्यंत किमतीच्या आहेत त्या.
ते 110 पर्यंत येईल बघा ही लाइटिंग.
110 12 फूट अशी लेंथ राहील, 12 लाईट याच्यामध्ये राहतील.
अच्छा, 12 लाईट आहेत बघा याच्यामध्ये.
त्याप्रमाणे असे 12 फूट काही 150 100 या रेंजमधले आहे.
100 ते 150 या रेंजमध्ये तुम्हाला लाइटिंग भेटतील इथं. खूपच छान आहे.
पण टाईप
एक मिनिट हा. हे लीफमध्ये बघा तोरण टाईप. काय रेट आहे तुझा?
10 बाय 3 याची साईज येते. 10 फूट लांब आणि 3 फूट अशी खाली नीचे तोरण येते.
Okay okay okay.
त्याच्यामध्ये दोन टाईपच्या, एक मल्टी कलर आहे, ही मल्टी कलर आहे आणि वॉर्म व्हाईट आहे.
वॉर्म व्हाईट आणि मल्टी कलरमध्ये बघा ही.
मल्टी कलर हा
हे असं तोरण टाईप आहे.
थोडीशी लांब होईल.
ही अशी लांब तुम्ही बाल्कनीला वगैरे किंवा दाराला लावू शकता तुम्ही हे. ठीक आहे ठीक आहे. हे असं आहे बघा, हे किती ही अशी पूर्ण लाईन दिसेल तुम्हाला. असं बाल्कनीमध्ये वगैरे तुम्ही लावू शकता.
अशी हे 10 बाय 3 आहे,
हे 10 बाय 3 आहे टोटल लाइटिंग. आणि याची किंमत काय म्हणला तुम्ही?
225.
फक्त 225 रुपयामध्ये तुम्हाला ही माळ भेटणार आहे.
त्याच्यामध्ये दोन कलर उपलब्ध आहे आपले, एक वॉर्म व्हाईट आणि मल्टी कलर.
ह्याच्यामध्ये दोन कलर आहे, वॉर्म व्हाईट आणि मल्टी कलरमध्ये. ही बघितली तुम्ही आता, ही मल्टी कलर आहे आणि ही वॉर्म व्हाईट आहे. आणि खूप रिजनेबल रेटमध्ये यांच्याकडे हे सगळे लाइटिंग आणि होलसेल आणि रिटेल दोन्ही ह्याच्यामध्ये ते विकतात. तुम्ही शॉप पण म्हणजे छोटा मोठा स्टॉल लावायचा असेल तर तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता या वस्तू. आणि आकाश दिवे तर खूपच छान आहे, बघितले तुम्ही आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेच. तर खूप असे वेगवेगळ्या प्रकारचे आकाश दिवे अजून ते म्हणजे वर्किंगमध्ये अजून ते तयार करतायत. मी हा व्हिडिओ मुद्दामून 4-8 दिवस आधीच टाकतोय दिवाळीचा. ॲड्रेस मी तुम्हाला सांगतो त्यांच्याकडूनच, ते सांगतील तुम्हाला ॲड्रेस प्रॉपर कुठे आहे काय आहे. बघा, हे शॉपचं नाव इथं दिसत आहे तुम्हाला, ओम मल्टी सर्व्हिसेस, आणि हा नंबर आहे त्यांचा. आणि एकदा तुम्ही ॲड्रेस सांगून द्या इथला.
ॲड्रेस उल्कानगरीमध्ये रामायणा कल्चरल हॉलमध्येच, shop number 5, Devgiri arcade, Ramayana hall, Ulkanagari, Chhatrapati Sambhajinagar.
अच्छा, तर नक्की बिलकुल व्हिजिट करा तुम्ही. खूपच छान शॉप आहे आणि खूप रिजनेबल रेटमध्ये यांच्याकडे.